तर हे लाडू बघा, अगदी एका हाताने सुद्धा सहज वळले जात आहेत. तर आज आपण इथे पाक न बनवता, साखर, तूप, ड्रायफ्रूट्स असं काहीही न वापरता अगदी पंधरा मिनिटांमध्ये हे लाडू तयार केलेत. बनवायला खूप सोपे आहेत, झटपट तयार होतात आणि महत्त्वाचं म्हणजे खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत. तुम्ही हे लाडू उपवासासाठी सुद्धा बनवू शकता किंवा लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी जरी बनवले ना, अगदी चवीला देखील अप्रतिम लागतात. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले पौष्टिक लाडवाची रेसिपी. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दीड वाटी शेंगदाणे घेतलेत. तर या वाटीने मी हे शेंगदाणे मोजून घेतलेत आणि सगळं प्रमाण देखील आपल्याला या एकाच वाटीने घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही एका कपाने किंवा वाटीने सगळं प्रमाण घेऊ शकता. तर वजनी प्रमाण म्हटलं तर पाव किलो इतके हे शेंगदाणे आहेत आणि याच वाटीने आपल्याला एक वाटी किसलेलं सुकं खोबरं लागणार आहे. तर वजनी प्रमाण शंभर ग्रॅम इतकं हे सुकं खोबरं आहे. त्याचबरोबर दीड वाटी गूळ, गूळ तुम्ही कमी अधिक करू शकता. तर आता सगळ्यात आधी आपण इथे शेंगदाणे जे आहेत ते छान खमंग खरपूस असे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे नेहमी मंद गॅसवरतीच भाजायचे, त्यामुळे ते आतपर्यंत चांगले खमंग भाजले जातात. शेंगदाणे थोडे जरी कच्चे राहिले ना तर लाडू लगेच खराब होऊ शकतात आणि त्याची चव खूप खराब लागते. तर म्हणून शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. तर तर इथे एक मी तुम्हाला गोष्ट सांगायची विसरले. शेंगदाणे भाजण्यापूर्वी मी त्याला थोडासा पाण्याचा हात लावून एक पाच दहा मिनटं ठेवलेलं. तर असं केल्यामुळे काय होतं, शेंगदाण्याची जी टलफरे आहेत, साल आहे ती लगेच निघते. ही तुम्ही नक्की ट्रिक ट्राय करून बघा. तर हे बघा, अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये शेंगदाणे छान भाजले गेलेत. तर अगदी एकूण एक शेंगदाणा साल तडकेपर्यंत भाजलाय, साल देखील याची सहज निघते. तर आता आपण हे बाजूला काढू आणि थंड करून घेऊया. तर आता याच कढईमध्ये आपल्याला किसलेलं सुकं खोबरं सुद्धा भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजताना नेहमी गॅस जो आहे तो मंद ठेवायचा, नाही तर खोबरं लगेच करपू शकतं, जळू शकतं. तर अगदी दोन मिनिटं लागतात हे खोबरं भाजण्यासाठी. हलकासा तांबूस रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचं. तर हे बघा, हलकासा तांबूस रंग आलाय, खोबरं छान भाजलं गेलंय. तर आता हे देखील थंड करण्यासाठी ठेवूया. तर इकडे मी खोबरं आणि शेंगदाणे थंड करून घेतलेलं आहे पूर्णपणे. तर याची साल बघा, अगदी सहज हाताने सुद्धा निघते, कारण आपण या शेंगदाण्याला भाजण्यापूर्वी पाण्याचा हात लावून घेतलेला. पण आणखीन एक तुम्हाला मी सोपी पद्धत सांगते. अशा पद्धतीचा सुती कपडा घ्यायचा आणि त्यावरती हे शेंगदाणे ठेवून असं याचं गाठोडं तयार करून हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे अगदी सोपं पडतं याची टलफरे साल काढण्यासाठी.
तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये सगळ्या शेंगदाण्याचे साल निघून जाते. तर हे बघा, अगदी एखादा कुठेतरी राहिलाय, नाहीतरी सगळ्या शेंगदाण्याची टलफरे निघाली गेलेत. तर तर आता शेंगदाणे आणि याची जी साल आहे ते वेगळं कसं करायचं, तर अगदी सोपी पद्धत सांगते. तर अशा पद्धतीचा एक झाऱ्या घ्यायचा आणि त्यावरती हे शेंगदाणे घालायचे. बघा, अगदी खाली पूर्णपणे याची साल पडते. तर एखादा जो शेंगदाणे राहिले त्याची जी साल आहे ते आपण हाताने सुद्धा करून घेऊ शकतो किंवा नाही केलं तरी देखील चालेल. तर इथे मी सगळे शेंगदाणे साफ करून घेतलेत. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते ते घालायचे. तर अगदी निम्मेच घालायचे, बाकीचे नंतर आपण बारीक करून घेऊ. आणि या शेंगदाण्यामध्येच आपल्याला गूळ देखील घालायचा आहे. गूळसुद्धा अर्धाच आत्ता घालायचा आणि अर्धा जो आहे तो नंतर घालू. त्याचबरोबर जे सुकं खोबरं होतं ते देखील याचमध्ये घालायचं. आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. जास्त अगदी बारीक नाही करायचं, अगदी चालू बंद करतच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अगदी छान असं हे लाडवाचं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर, अगदी सहज लाडू वळले जात आहेत. अजिबात तुपाचा वापर न करता, पाक न बनवता आपण हे लाडू तयार करणार आहोत, तरीसुद्धा अगदी सहज वळले जातात. तर इथे मी सगळे जे शेंगदाणे, खोबरं, गूळ होतं ते अशाच पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे. तर आता या लाडवाची अजून चव खूप छान करण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घालते. त्याचबरोबर थोडंसं जायफळ किसून घालायचं, कारण गुळाचा पदार्थ आहे आणि गुळाच्या पदार्थामध्ये थोडंसं जायफळ घातलं ना त्याची चव आणखीन वाढते. तर आता हे देखील आपण एक दोन मिनटं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त अगदी झटपट तयार होतात की नाही लाडू, आणि बनवायला खूप सोपे आहेत. अगदी कुणीही सहज बनवू शकेल असे हे लाडू आहेत आणि पौष्टिक तर खूपच आहेत. तर हे बघा, अगदी सहज याचे लाडू वळले जात आहेत. तर इथे मी एक लाडू वळून घेतलाय. तर हा जो लाडू आहे तो अजून अट्रॅक्टिव्ह सुंदर दिसण्यासाठी यावरती मी पिस्त्याचे काप लावते, त्यामुळे अजून खूप सुंदर दिसतो. तर इथे आपला हा एक पौष्टिक लाडू तयार झालाय. तर आता याच पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर बनवायला सोपे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी तीन महिने तरी आरामात हे लाडू टिकतात. तुम्ही उपवासासाठी सुद्धा हे लाडू तयार करू शकता किंवा लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा हे लाडू खूप मस्त आहेत. तर इथे मी सगळे लाडू तयार करून घेतलेत. या प्रमाणामध्ये आपले इथे वीस ते पंचवीस लाडू तयार होतात. तर तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. बघा, अगदी मौसूत आहे, तोंडात जाताच हा लाडू विरघळतो. तर असे हे पौष्टिक लाडू तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.